Sanej Ayurvedic food supplement and medicine. खासदार प्रणिती शिंदे यांच्याकडून भीमा नदी पात्राची पाहणी, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी शासकीय अधिकाऱ्यांना सोबत घेऊन गावभेट दौरा सुरू केला असून मंगळवेढा तालुक्यातील माचनूर व पंढरपूर तालुक्यातील पुळूज या गावांना भेट देऊन गावातील ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेतल्या. तसेच माचनूर बेगमपूर येथील जुना पूल, आंबे चिंचोली बंधारा, पंढरपूर येथील जुना दगडी पूल इथं भेट देऊन भीमा नदी पात्राची पाहणी केली. उजनीतून पाणी सोडल्यामुळे सोलापूर जिल्ह्यात नदीकाठच्या गावात पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे गावातील नागरिकांना सतर्क राहावे असे आवाहनही केले. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.